नमस्कार, Writer Sheetal चॅनलवर तुमचे खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर मी नवलेखकांसाठी भरपूर माहिती पोस्ट केली आहे जी तुम्हाला इतरत्र कुठेही मिळणार नाही. तर आजही तुम्ही थंबनेल बघून पाहिला तुम्ही पाहिलं असेल की एकतीस एक दोन या दो तीन तारखांना जर तुम्हाला रात्री नऊ ते दहा वेळ असेल तर जरूर content writing workshop live नक्कीच जॉईन करा, कारण हा खूप दिवसांनी हा योग आला आहे. मागच्या आठवड्यात तुम्हाला खूप जणांना माहिती असेल की पिंपरी चिंचवड महानगरपालिका माहिती आणि तंत्रज्ञान विभागातर्फे मराठी भाषा संवर्धन सप्ताह झाला होता. तर त्यांनी आयोजकांनी मला खास विकिपीडियावर workshop घेण्यासाठी बोलवलं होतं. तर त्याच सरांनी कॉन्टॅक्ट केला आणि content writing workshop घ्याल का याचं याविषयी विचारलं आहे. तर मी विचार केला की फक्त त्यांच्यासाठीच नाही तर आपल्याही विद्यार्थ्यांसाठी किंवा सबस्क्रायबरसाठी या वर्कशॉपसाठी त्यांना बोलवून घ्यावं. त्यामुळे मी हा व्हिडिओ करत आहे. त्यामुळे या वर्कशॉपसाठी लवकर रजिस्टर करा. याच्यामध्ये तुम्हाला content writing, creative writing, copy writing तसेच स्क्रिप्ट लेखन, खूप गोष्टी आहेत कंटेंट रायटिंगच्या, त्याची माहिती तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल ती, कारण हे क्षेत्र फार वेगळं आहे. आणि या वर्कशॉपमध्ये मी कंटेंट रायटिंगच्या कामं मिळवणे याची माहिती सांगणार आहे, पण तुम्ही तुमचा ब्रँड पण कसा निर्माण करावा याचीही माहिती सांगणार आहे, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. गेले अनेक वर्ष या क्षेत्रात आहे, त्यामुळे या गोष्टीचा फायदा नक्कीच होतो. एकदा तुमचा ब्रँड निर्माण झाला कुठल्याही म्हणजे व्यवसायात, त्याच्यामध्ये कंटेंटला खूप महत्त्व आहे. डिजिटल युगातच कंटेंटला महत्त्व आहे. त्यामुळे या गोष्टीही तुम्हाला कुठल्याही इतर वर्कशॉपमध्ये कोणीही सांगणार नाही, सिक्रेट गोष्टी असतात. पण ऑफकोर्स ज्यांना ज्यांनी workshop केला त्यांना माहिती आहे की एकदा मी माहिती द्यायला चालू केली की कुठलीही मी हातची राखून ठेवत नाही. तीन दिवस हा workshop चालेल, त्याच्याबरोबरच प्रश्न उत्तराचे सेशनही चालेल आणि प्रात्यक्षिक मी दाखवणारच आहे, प्रॅक्टिस जी म्हणतो ती करून घेणार आहे आणि काही लेख पब्लिशही करणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, या वर्कशॉपसाठी लिमिटेड जागा असणार आहेत, कारण खूप शंभर दोनशे लोकांना घेऊन workshop करणं हे मी आजवर कधी केलेलं नाहीये आणि इथून पुढेही करणार नाही, कारण जेवढे पण विद्यार्थी असतील त्यांना व्यवस्थित समजून सांगणं हे या कार्यशाळेचा उद्देश आहे. त्यामुळे जरूर सहभागी व्हा. याची फी किती याच्याविषयी तुम्ही मेसेज करा आणि आणखीनही काही माहिती आहे ती तुम्हाला WhatsAppवर मी नक्कीच देईल. फोन करू नका, कारण सकाळपासून ऑलरेडी भरपूर मेसेज येत आहे, त्यांना माहिती दिली आहे, रजिस्ट्रेशन ऑलरेडी सुरू झालेत दहा अकरा रजिस्ट्रेशन ऑलरेडी सकाळपासून म्हणजे दोन तासात झाले आहेत, त्यामुळे पंचवीस ते तीसच जागा याच्यासाठी मी राखीव ठेवणार आहे. तर जरूर सहभागी व्हा. कोण करू शकतं हा workshop? तर विद्यार्थी असू दे, गृहिणी असू दे किंवा नोकरदार वर्ग किंवा रिटायर झालेले, तुम्हीही करू शकता. आतापर्यंतच्या वर्कशॉपचे हजारो फीडबॅक ऑलरेडी आहेत माझ्याकडे. ती फाईल वाटलं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते, माझा नंबर पण शेअर करते. पण कृपया फोन करू नका, मेसेज करा, कारण खूप फोन यायला लागले तर अवघड होऊन जाईल. आणि WhatsApp चॅनलला मी ऑलरेडी माहिती दिली आहे, तिथे माझा नंबर आहे. WhatsApp चॅनललाही मेसेज करून तुम्ही बघू शकता. सो लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा, त्यामुळे घाई करा. पुढे परत कधी workshop असेल मला माहिती नाही, पण एवढी नक्कीच मी ग्वाही देते की इतर कुठल्याही वर्कशॉपपेक्षा या वर्कशॉपची फी कमी आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला माहिती जास्त मिळणार ही शंभर टक्के गॅरंटी. सो भेटूया एकतीस एक दोन या तारखांना रात्री नऊ ते दहा ऑनलाईन.